पराभव समोर दिसतोय म्हणूनच नारायण राणे पळ काढत आहेत, खासदार विनायक राऊत यांचा गंभीर आरोप. नारायण राणे यांच्याकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ निवडणूक लढवण्याची हिंमत नाही आणि म्हणूनच ते कच खात आहेत. निवडणुकीपूर्वीच कच खाणाऱ्या माणसाला उमेदवारी द्यावी लागते, हेच खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अपयश आहे. या मतदारसंघातून एकशे एक टक्के नारायण राणेंचा पराभव होणारच आहे. पराभव समोर दिसतोय म्हणूनच नारायण राणे पळ काढत आहेत, अशा पळपुट्या राणेंचा नक्की पराभव करून दाखवू, असा इशारा खासदार विनायक राऊत यांनी दिला आहे.
काही दिवसापूर्वीच मी लोकसभा लढवणार नाही अशा पद्धतीचं विचार नारायण राणेंनी व्यक्त केल्याचं माझ्या कानावर आलं. एक मात्र नक्कीच आहे की नारायण राणेंना ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये लढण्याची हिंमत जी पाहिजे ती हिंमतच नाही आहे. त्यांना माहिती आहे एक हजार एक टक्के पराभव होणार आहे. आणि दुर्दैव असं आहे मोदी साहेबांचं की ज्यांना यांनी केंद्रीय मंत्री केलं ते केंद्रीय मंत्री असून सुद्धा नारायण राणे लोकसभेची निवडणूक लढवायला कच खात आहेत. यातच मोदी साहेबांचं ते अपयश आहे, नारायण राणेंचं तर आहेच पण मोदी साहेबांचं अपयश आहे. उलट केंद्रीय मंत्र्याने बेधडकपणे उतरायला पाहिजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आपटायला पाहिजे, जिंकून येण्याचा तर विषयच नाही. परंतु पराभव समोर दिसतोय म्हणून पळ काढायचं अशा पद्धतीने हे पळपुटे नेते आहेत.
नक्की. राणेंचा यापूर्वी दोन वेळा पराभव झालेला होता, मुंबईमध्ये झाला, बांद्रामध्ये, एकदा मालवणमध्ये झाला आणि आता तिसरी निवडणूक लढवत आहेत.
उमेदवारी अर्ज भरून दे, नंतर मी त्याच्यावर अधिक बोलेन. पण रणांगणातून पळ काढणारे नारायण राणे लोकसभेमध्ये किती उडी घेतील ही शंका आहे.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.